चला मित्रांनो, पुन्हा आपण निघालेलो आहे आणि मग भाकरी वगैरे खाल्ली, आराम वगैरे केला थोडा आणि आता वाजलेले आहेत 12. हे बघा, इकडे पूर्ण आंब्याचेच झाड आहेत, ही पूर्ण तुम्हाला दिसत आहेत ती, हे सगळे आंब्याचेच झाड आहेत मित्रांनो. आपण आता चाललो आहे कड्याच्या इकडून जातोय, कडा पण बघायला भेटेल तुम्हाला. चला आता बघ, कर्द वगैरे परत भेटली, परत कर्द वगैरे भेटली पाहिजे, कारण की कर्दांचं नाव अजून केलं नाही. कोकमच आणायला चाललो आहे आम्ही. तर चला भेटूया आता.
Hi Teju. Hi guys.
भाई
Hi.
मित्रांनो, आता मी आलोय कड्यावर आणि हा एक कडा जो पावसाळ्यात खूप पाणी असतो आणि यावर्षी पावसाळा झाल्यावर तुम्हाला दाखवेनच किती पाणी असतो तो. खूप मोठा कडा आहे मित्रांनो. बघा, हे बघताय तुम्ही किती मोठा कडा आहे. पुढे जात नाही कारण की पडण्याची शक्यता आहे, त्यासाठी. बघा इथून हा पूर्ण कडा आहे, आपण वरती आलेलो आहेत, त्यासाठी पावसाळ्यात आपलं ह्याच्याबद्दल एक व्हिडिओ येईलच. आणि मित्रांनो, कड्यावरून हा आमचा पेवीकोंड गाव, हे बघा, बघता तुम्ही. आणि मित्रांनो, खूप दिवसानंतर आंबा भेटलाय पिक्का. एक नंबर मित्रांनो, खूप गोड आहे, खूप भारी लागतोय. कलमी आंबा नाही, हिला आमच्याकडे लिटी बोलतात. एक नंबर मित्रांनो, खूप भारी लागतोय. मित्रांनो, आपण कड्याजवळ आलो ना, काही खूप पहिले असे हे दगडे वरतून डोंगरातून जे सुटल्या होत्या ना दगडी, ते बघा इथे येऊन अडकलेत. किती मोठी दगड आहे बघा.
ही बघताय मित्रांनो किती किती मोठी दगड आलेली आहे ती. हे सगळ्या वरतून आलेले आहेत तिकडून. हे बघा, ही बघा, ही सगळ्यात मोठी दगड आहे. लोक बोलतात की पहिले अशी ही दगड आलेली आणि इथे येऊन फसले. ही बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा किती मोठी आहे. राहिलेले आंबे आता आम्ही काढतोय.
फापला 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 हो फापला बघ, यश फापला बघ यश.
अरे इथं खाय फेकताय.
फापाला नाही तो इकान नाही करते मी काय करू.
फेक इकडे फेक
आणि हलव रे बाबा.
इका तुला पण ठेव, खाली भेटणार नाही तुला खाली काय.
फेक.
आपल्या त्या
आंब्याला चकल्या भेटल्यात. ए
त्या फांदीला काय नाही, त्या फांदीला ती बघ ती ती
ती समोरच्या हातात.
अरे ती नाही, ती समोरची हलव. अरे हलव जरा. तो बघ तो बघ.
ए हलव रे विकास.
हे माझा आहे.
कच्चय.
हलव रे, पडतात ते बरोबर आहे.
उचल उत्तर.
किती आंबा भेटलं?
मा भेटले आंबा दाखव.
सोडू का वर मी?
त्याला हलवत नाही मागायचं.
यश
विकत नाही खायचा, खायचा पण आणतो.
इथं हलव रे,
इथं हलव.
पकड यश पकड. साईडचे फांद हलवा ना, लय पडतील.
हॅलो मामा,
आंबा अडकलाय बघ कुठं.
काढाय भेटत नाही म्हणून.
हवं.
माझी भाजी नाही होत. माझी भाजी नाही होत
हा हे ह्याला टेमकव. आंबा बा टाकलाय.
कुठं आहे?
अबो
कुठं बघ.
हा काय आंबा अडकलाय.
इथं आलाव.
थांबे थांब जा.
इथं आलाव.
भेटला.
हे इथं आलाव.
कच्चा आहे आधार. हल्ला.
मित्रांनो ही कोकम आहे, पण
ए वरती आहेत, वरती आहे, वरती.
याच्यावर काय दिसत नाही, कारण की इथे इथून सगळे काढून घेऊन जातात माणसं. इकडचे गाव हे डोंगरातले जवळ आहेत गाव, त्याच्यासाठी. हे बघा, ही 1 2 3 4 सगळे कोकमच आहेत, पण एक पण नाही वरती, सगळे घेऊन गेलेत. हे बघा
मला वरती आहेत रे.
मित्रांनो, जास्वंदीची फुलं बघा किती आहेत.
काय नाही रे,
मित्रांनो, हा आहे गोविले गाव,
अरे लॉक करतोय ब्लॉग युट्यूबला टाकायला.
एकदम डोंगराच्या वरती
युट्यूबर आहे आमच्यासोबत, युट्यूबर आहे आमच्यासोबत. लाईक कर, फॉलो पण कर.
मस्त कौलारू घर.
तुला पाठवतो मी.
बघा, पापड आणि फेण्या.
घामाने भरलाय, पूर्ण घामाने भरलाय. मजा आली चढायला वरती. हॅलो.
हे बघा मित्रांनो, नारळ बाग किती मोठी आहे. आणि इथे फणस पण आहेत. हे बघा, फणसाचं झाड आहे, किती फणस लागलेत बघा, वरती पण आहेत. मस्त इकडे सुपारीचीच बाग आहेत.
हॅलो.
अरे बंद कर.
पिण्याच्या पाण्याची टाकी आहे. ही बैल गुरं वगैरे असतात त्यांच्यासाठी. आणि आमची गुरं पाणी पित आहेत. Low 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 low.
हा रुपये कुठं मर्डर करायला जात आहे कोयत्या बित्या घेऊन.
हे बघा,
बागेचा घे, भारी आहे, भरलेला आहे एकदम.
मित्रांनो, हा कौलारू जुना वाडा आहे. हे बघा, जुना बैलांसाठी वगैरे हा वाडा आहे. आणि आता आपण जातोय मंदिरात जातोय. हे बघा, गाव साईडला अशी इथे फुलांची झाडं पण लावलेली आहेत. आणि आता आपण चाललोय मंदिरात, गोवेले गावाच्या मंदिरात जातोय. आपण आता आलेलो आहेत गोवेले गावच्या मंदिरात. हे बघा,
उघड कवड्या उघड.
की जय. हे बघा, गोवेले गावची माऊली श्री कालकाई देवी प्रसन्न.
जाऊन आलो काय नाही तिकडे. आता इथं मंदिरात आला 5-10 मिनिटं बसा तरी.
बघा, खूप भारी वाटतोय मित्रांनो.
बाकी काय नाही.
आता मंदिरात घुसतोय.
ऐका ना.
छोटासाच मंदिर आहे पण खूप भारी. हे बघा मित्रांनो, इथे माल्यावर ठेवलेली आहे. ही त्यांची पालखी जी शिमग्याला निघते. ही गावकीची भांडी.
हे बोल देणगीदार.
बघा आपल्या इकडचं कोण दिसतंय.
मित्रांनो, हे आहेत करवंद, कोकणचा रानमेवा. हे बघा, आता पिकायला लागलीत. आपण खाऊन बघूया. आंबट आहेत थोडी पण मस्त.
मित्रांनो इथं पण करद आहेत, इथे खूप आलेले आहेत,
भारतीय गोड आहेत, गोड असतील.
इथले पण खाऊन बघूया आपण. हे बघा मस्त गोड आहेत,
जन्नत
खूप भारी लागत आहेत.
कोकणाचा रानमेवा.
हे जेव्हा आणायला जाऊ आपण तेव्हा आपण याचा पर्सनल व्हिडिओ बनवू, कारण की आता सकाळपासून व्हिडिओ खूप मोठा झाला आहे.
चल ना
मित्रांनो तो आहे तो गोविल गाव
तिथं आपण आता गेलो होतो.
जिथं आपण गेलो होतो.
काय रे
आणि असाच खाली डोंगराच्या कुशीत वसलेला आमचा पेवेकोंड गाव. हे बघा, आणि तिकडे समुद्र पण आहे. ही सावित्री नदी आहे मित्रांनो. आपण अजून वरती गेलो ना तर खूप भारी सीन आहेत, पण आता आपण जात नाही, सगळी पोरं गेलीत वर खाली. हे बघा ही सावित्री नदी. गावचा रानमेवा कर्द पिकलेले आहेत आणि सगळी पोरं काढतायत. हे बघा हा आमचा एकासन आहे. गोड आहेत काय
हा गोड.
बघू दे, खाऊन बघतोय. मस्त गोड.
आमच्या कुरकुरीत गत आहेत. तल्याच्या हातात बघ, तल्याच्या हातातली.
गुड इव्हनिंग मित्रांनो. मित्रांनो आलो आम्ही 3-3:30 वाजता आलो आणि थोडा थकावसारखा आला. सकाळपासून फिरत होतो, मग त्यासाठी मग थोडा आराम केला आणि आता उठलो. हा व्हिडिओ इथेच एंड करतोय, कारण की आता दिवसभर फिरलो आणि खूप थकलेलो आहे. आजचा आपला व्हिडिओ होता निवाच्या दरात गेलो, तिकडं आपल्याला कोकम वगैरे भेटले, पण कर्द काय जास्त भेटली नाही. आणि इकडे कड्याच्या इकडे गेलेलो, तिकडे कोकम भेटले नाही, पण कर्द होते. पण कर्दांचा आपण जास्त काही व्हिडिओ मोठा होईल त्यासाठी आपण काही जास्त त्याचा ते काढले नाही आणि शूट नाही केलं जास्त. आपण जाणार आहोत कर्द आणायला, त्याचा एक पर्सनल व्हिडिओ असेलच. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे काय प्रश्न असेल ते नक्की कमेंटमध्ये सांगा मग. ठीक आहे, चला बाय बाय आणि नीट काळजी घ्या स्वतःची. चला बाय बाय.